महाराष्ट्रात मोठा राजकीय धुमाकूळ सुरू होण्याची चाहूल. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर अखेर निर्णायक हालचाल. राज्यातील तब्बल 32 जिल्हा परिषदा आणि 331 पंचायत समित्यांच्या निवडणुका 5 डिसेंबरपासून लागू होण्याची प्रचंड शक्यता. गेल्या अनेक महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या या निवडणुकांमुळे राज्यातील राजकीय वातावरण अक्षरशः पेटणार आहे. निवडणूक आयोगाकडून मिळालेल्या गुप्त सूत्रांच्या माहितीनुसार प्रक्रिया तत्काळ सुरू करण्याचे संकेत मिळाले आहेत आणि प्रशासकीय यंत्रणा सज्ज अवस्थेत आहे. या निवडणुकांचा प्रभाव किती मोठा? 32 जिल्हा परिषद, 331 पंचायत समित्या. ग्रामीण महाराष्ट्राचे राजकीय चित्र पूर्णपणे बदलण्याची क्षमता. राजकीय पक्षांची धावपळ सुरू. पक्षांच्या कार्यालयामध्ये रात्री उशिरापर्यंत बैठका, उमेदवारांची निवड, तिकिटांसाठी चढाओढ, संभाव्य गठबंधन, सगळीकडे अफाट हालचाल. जिल्हा ते गाव पातळीपर्यंत निवडणूक युद्धाची पूर्ण तयारी. मतदारांमध्ये उत्साहाचा माहोल. स्थानिक पातळीवर सत्ता कोण मिळवणार, पथक, प्रचार यंत्रणा, रॅली यांची आतुरता गावोगावी चढते. 5 डिसेंबरपासून निवडणुकांची बिगुल वाजणार अशी जोरदार शक्यता. महाराष्ट्राची राजकीय समीकरणे बदलणार आणि रणधुमाळीला सुरुवात होणार. एडिटर सचिन महाराजगिरी.